नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, कालच मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक मोठं स्टेटमेंट कर्जमाफी संदर्भात करण्यात आलेलं आहे. कारण की राज्य सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे अशी माहिती अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, राज्य सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे, कर्जमाफीचा संपूर्ण डेटा गोळा करण्याच्या तयारीमध्ये असल्याची माहिती अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि विविध न्यूजपत्रांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार आणि कधीपासून होणार, कारण की येणाऱ्या विधानसभेची निवडणूक अवघ्या 1 ते 1.5 महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. तर मित्रांनो, कधीपासून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या शेतकऱ्यांची कोणत्या वर्षातली, संपूर्ण कर्जमाफी संदर्भात येणाऱ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये संपूर्ण कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतात आणि त्याच प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील थकीत असलेल्या कर्जदार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, कालच मंत्री अब्दुल सत्तार यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा ऐकलेलं असेल. कारण की राज्य सरकार कर्जमाफीचा संपूर्ण डेटा कलेक्ट करण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यामुळे राज्य सरकार 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे अशी माहिती अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, हीच माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, थोडंसं आपण 3 ते 4 वर्षापूर्वी, 3 ते 4 वर्ष अगोदर येऊयात. कारण की मित्रांनो, 2017ला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यांच्या माध्यमातून एक कर्जमाफी योजना राबवण्यात आलेली होती आणि त्या कर्जमाफी योजनेचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना. आणि त्या योजनेच्या माध्यमातून 2014 ते 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांची 1.5 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी करण्यात आलेली होती. परंतु त्याच कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून राज्यातील 6.5 लाख शेतकरी अद्यापही त्या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली आहे, याचबरोबर त्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण सुद्धा केलेलं आहे. संपूर्ण प्रोसेस कंप्लीट होऊन सुद्धा त्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही बाकी आहे. त्यामुळे सर्वप्रथम ती कर्जमाफी होणार आहे. 2014, 2015, 2016, 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांची जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांची 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून होणार आहे, हे मात्र 100% खरं आहे. याचबरोबर मित्रांनो, 2019ला सरकार बदललं, महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दुसरी योजना आणली. त्या योजनेचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंतचं सरसकट कर्जमाफ झालं. आणि त्यासुद्धा योजनेच्या माध्यमातून म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून अद्यापही 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे ही दुसऱ्या नंबरला कर्जमाफी होणार आहे, ही मात्र 100% खरं आहे. 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी मात्र होणार आहे. म्हणजे 2014, 2015, 2016, 17, 18 आणि 19 पर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 17 पर्यंत आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि आता जी काही नवीन योजना आणण्यात येणार आहे मित्रांनो, मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्ही तर ऐकलंच असेल की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आम्ही नव्या स्वरूपामध्ये राबवणार अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. आणि आता तीच योजना आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राबवण्यात येत आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून 2019 नंतरच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना ती कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि 3 लाखापर्यंत कोणतेही अट, कोणतीही शर्त न लावता 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. हे मात्र मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की विविध न्यूज पत्रांच्या माध्यमातून, ॲग्रोनच्या सुद्धा माध्यमातून राज्य सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे अशी सुद्धा बातमी छापलेली आहे आणि ही मात्र खरी आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो आता 2019, 2020, 2021, 2022, 2023, 2024 या काळातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. याचं कारण म्हणजे 2019ला अतिवृष्टी झाली, 2020ला सुद्धा झाली, 21, 22 सुद्धा 22 पर्यंत सुद्धा अतिवृष्टी झाली आणि यावर्षी खरीप हंगाम 2023 आणि 24 करिता जे काही मागील वर्षामध्ये राज्यामध्ये दुष्काळ पडला, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ सुद्धा जाहीर केला. पहिल्या GRमध्ये 40 तालुके, दुसऱ्या GRमध्ये 1021 महसूल मंडळे, तिसऱ्या GRमध्ये 220 महसूल मंडळे आणि चौथ्या GRनुसार 224 महसूल मंडळे अशा वेगवेगळ्या 4 GRच्या माध्यमातून राज्य सरकारने राज्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला आणि दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना कोणत्याही पद्धतीचा लाभ झाला नाही. परंतु आता त्याच दुष्काळग्रस्त भागामध्ये किंवा संपूर्ण राज्यामध्ये 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांनी कर्ज उचललेली आहेत, ज्या शेतकऱ्यांची कर्ज थकीत आहेत, अद्यापही ती कर्ज भरलेली नाहीत, त्या शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे. संपूर्ण डेटा कलेक्ट करण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे. याचबरोबर आता 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांनी कर्ज उचललेली आहेत आणि ती अद्यापपर्यंत ती थकीत नाहीत, म्हणजे ती नियमित कर्जदार शेतकरी आहेत, रेग्युलर शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार आहे, हे मात्र मित्रांनो खरं आहे. आणि याच्याबरोबर मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर चालू सरकारने जर कर्जमाफी जर नाही केली तर या सर्व शेतकऱ्यांची मतं आम्हाला भेटणार नाही, हे मात्र या सरकारला माहीत आहे. आणि जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर या शेतकऱ्यांची मतं आम्हाला भेटू शकतात, आमचं सरकार पुन्हा सत्तेवर येऊ शकतं, अशी एक आशा या सरकारला आहे. परंतु आता या सरकारने जर कर्जमाफी जर नाही केली तर महाविकास आघाडी सरकार त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा देईल आणि निवडून आल्यावर ते कर्जमाफीचा मुद्दा पूर्ण करेल, ही मात्र माहिती 100% खरी आहे. परंतु शेतकऱ्यांना कर्ज ते काय तुमचं थकीत असेल तर भरू नका, कर्जमाफी मात्र होणार आहे. एकतर झाली तर विधानसभा निवडणुकीच्या अगोदर होईल आणि नाही झाली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर होईल, सरकार बदलल्यावर होईल, मात्र 100% कर्जमाफी मात्र होणार आहे, हे मात्र 100% खरं आहे. त्यामुळे तुमचं जर कर्ज अद्यापपर्यंत जर थकीत असेल तर तुम्ही कर्जमाफी सरकार शासनाच्या कर्जमाफीची वाट बघा, कारण की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये कर्जमाफी मात्र होणार आहे आणि 3 लाखापर्यंत होणार आहे, कुठल्याही अट कोणतीही शर्त न लावता. आणि जर या महाविकास आघाडी सरकार आता जर पुन्हा दुसरं निवडणूक झाली, महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं तर ते सरकार मात्र करणार आहे. कारण की अगोदरच्या शिबिरामध्ये सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की जर आमचं सरकार महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री जर झाला तर पहिली सही कर्जमाफीच्या फाईलवर असेल, असे त्यांच्या माध्यमातून स्टेटमेंट देण्यात आलेलं होतं. परंतु या महायुती सरकारने जर चालू सरकारने जर कर्जमाफी केली तर सध्या ज्या काही शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे कोणतीही अट कोणतीही शर्त न लावता 3 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. कारण की कालच 2-3 दिवसाखाली जे काही राज्याचे मुख्यमंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीमध्ये गेलेले होते कर्जमाफी संदर्भात या विषयावर चर्चा करण्याकरिता. आणि कालच तुम्ही बघितलेलं असेल की जे काही मंत्री आहेत अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून सुद्धा स्टेटमेंट देण्यात आलेले आहे. कर्जमाफीचा संपूर्ण डेटा कलेक्ट करणं आमच्या शासनाच्या माध्यमातून सुरू आहे, तसे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि जर कर्जमाफी जर झाली तर खूप शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे आणि कोणतीही अट कोणतीही शर्त न लावता जर कर्जमाफी झाली तर हे सरकार पुन्हा सत्तेवर येईल आणि शेतकरीसुद्धा या सरकारला मतं देतील, अन्यथा देणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, कर्जमाफी व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे, याच्या संदर्भात कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.